कुमारी शिवानी कल्पना चंद्रकांत पांडे यांच्या पुढाकारातून प्रभाग क्रमांक चोवीसचा सर्वांगीण विकास. प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये सर्वांगीण विकासासाठी कुमारी शिवानी कल्पना चंद्रकांत पांडे या सातत्याने कार्यरत असून नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडविण्यासाठी त्यांनी ठोस पावले उचललेली आहे. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य व शिक्षण या क्षेत्रांवर विशेष भर देत प्रभागातील विकास कामांना गती मिळाली आहे. प्रभागातील अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण, गटार व नाल्यांची साफसफाई, पिण्याच्या पाण्याची नियमित व्यवस्था तसेच कचरा व्यवस्थापनासाठी प्रभावी उपाययोजना राबविण्यात आल्या. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने स्वच्छता मोहिमा, आरोग्य शिबिरे व जनजागृती उपक्रम आयोजित करण्यात आले. युवक व महिलांसाठी कौशल्य विकास, स्वावलंबन आणि सामाजिक उपक्रमांना प्रोत्साहन देण्यात येत असून विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा व मार्गदर्शन कार्यक्रम राबविले जात आहे. नागरिकांच्या सूचनांना प्राधान्य देत पारदर्शक व लोकाभिमुख कामकाज करणाऱ्यावर कुमारी शिवानी पांडे यांचा भर आहे. प्रभाग क्रमांक चोवीसच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांच्या कार्याचे नागरिकांकडून कौतुक होत असून भविष्यातही अधिक प्रभावी व शाश्वत विकास घडवून आणण्यास.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. तर आपण आलेलो आहोत भुजबळ फॉर्म येथे. तर गेल्या अनेक वर्षांपासून आपण बघितले की कल्पनाताईंनी अनेक कामे केलेली आहे, त्यांच्या प्रभागाचा विकास त्यांनी केलेला आहे. तर त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांची मुलगी शिवानी पांडे देखील कार्य करीतच आहे. तर कोणतेही कार्य असो, जसे की समाजकार्य असो, धार्मिक कार्य असो किंवा कोणत्याही पैशांचे कार्य असो, आर्थिक कार्य असो, असे अनेक कार्य त्यांनी केलेले आहे आणि इथून पुढे देखील ते त्यांच्या प्रभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. तर आपण जाणून घेऊया शिवानीताईकडनंच की त्यांनी कोणकोणते कार्य केलेले आहेत आणि इथून पुढे देखील त्या कोणकोणत्या योजना राबवणार आहेत.
नमस्कार. तसं अ, ताई, खरं बघायला गेलं तर माझं हे कार्य जे आहे ते विविध क्षेत्रांमध्ये आहे आणि सगळ्यात अ, प्रथम मी प्राधान्य हे महिला सबलीकरणला दिलेलं आहे. महिला सक्षमीकरणासाठी मी आतापर्यंत कौशल्य विकासाच्या अंतर्गत अ, विविध प्रशिक्षणे घेतली, मोफत प्रशिक्षणे घेतली. नाशिक महानगरपालिका व बाल कल्याण विभाग यांच्यातर्फे आतापर्यंत आम्ही शेक अ, शेकडो महिलांना आतापर्यंत प्रशिक्षण दिलेले आहे, ज्यामध्ये आमचं आता पंधरा बॅचेस झालेला आहे आणि नुकतीच एक सोळावी बॅच आमची सुरू झालेली आहे. कारण मला असं ठोस अ, पणे वाटतं की एखादी महिला सक्षम झाली तर तिच्या पाठीमागे त्याचं कुटुंबही सक्षम होत असतं. तसेच आरोग्य जर म्हटलं तर आतापर्यंत आम्ही अ, विविध हेल्थ कॅम्प आम्ही राबवले. त्यानंतर कोरोना काळामध्ये सर्वात मोठं लसीकरण केंद्र ह्या प्रभागामध्ये उभारलं. तसेच आजपर्यंत मी पाच असे योग केंद्र प्रभागामध्ये उभारले जे यशस्वीरित्या आजही सुरू आहेत. तसेच हास्य क्लब असेल, भजनी अ, मंडळ असेल, ह्या सगळ्यांच्या मार्फत जिथून आपल्याला हेल्थ, आरोग्य हे अ, चांगलं उत्तमोत्तम होत असतं, या क्षेत्रामध्येही माझं कार्य आहे. बालसंस्कार जर आपण म्हटलं तर माझी आई स्वर्गीय सौ कल्पनाताई पांडे फाउंडेशन यामार्फत आपण दर उन्हाळ्यामध्ये महि म मुलांना मराठी या भाषेत गोडी निर्माण व्हावी आणि गणित यातही रुची निर्माण व्हावी यासाठी आपण दरवर्षी आपण विविध शिबिरं लाभ राबवत असतो. आणि त्याचप्रमाणे तिच्या पुण्यतिथीनिमित्त नुकतंच आम्ही मुलांना प्रभागातील जी काही शाळा आहे त्यातील विद्यार्थ्यांना आम्ही तारांगण येथे शालेय व्हिजिटसाठी आम्ही नेलो होतं. शालेय सहल आम्ही तिथे काढली होती, शैक्षणिक सहल काढली होती. तसेच मल्ल निसारण असेल, प्रभागातील ज्या काय इतर समस्या असतील जसं की मल निसारण असेल, पाणी असेल, रस्ते असेल, यासाठी आम्ही नेहमीच अग्रेसर असले आहोत. आणि माझे वडील असेल, माझ्या आई असेल, आतापर्यंत प्रभागाचा शाश्वत विकास त्यांनी केला आणि मीही आतापर्यंत केलाच आहे आणि यानंतरही प्रभागाचा सर्वांगीण पर्यावरणपूरक आणि शाश्वत विकास करण्यासाठी कटिबद्ध आहे.
तर आत्ताच ताईंनी सांगितल्याप्रमाणे ते पुढील कामे देखील करणारच आहेत. तर हा झाला एक आनंदाचा क्षण. पण एक काळ असा होता की महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण भारतावरती एक महामारी आली होती, जिचे नाव होतं कोरोना. तर या कोरोनासारख्या महामारीमध्ये देखील आई, मुलगी व त्यांचे वडील तिघांनी देखील केलेली आहे. तर त्या कामाचाच उजाळा आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
खरं तर जसं बघायला गेलं तर कोरोना काळात माझ्या आईचं हे खूप प्रामुख्याने काम आहे. कारण प्रभागात जिथे जिथे पेशंट सापडत होते तिथे तिथे त्यांना एक चुकीच्या पद्धतीच्या गोळ्या ह्या देत होते हे कळाल्यानंतर माझी आई स्वतः त्या पेशंट्सच्या घरी जाऊन त्या गोळ्या घेऊन ते आंदोलन त्यांनी विभागीय कार्यालयात केलं आणि कुठेतरी आपण बघितलं तर तिथेच तिला त्या कोरोनाची लागण झाली आणि तिथे लोकांची सेवा करता करताच ती आकस्मिक तिचं निधन झालं. प आणि तिने तसं बघायला गेलं आणि आम्ही सगळ्यांनी मिळून कोरोनामध्ये लोकांना जेवण असो, आर्थिक मदत असो, मेडिकल काही हेल्प असो, ही आता केली आणि कुठेतरी तिला तिथे लागण झाली, तिचं आकस्मिक निधन झालं. परंतु त्यानंतरही आम्ही आमचं कार्य थांबवलं नाही. आई गेल्यानंतर सुद्धा प्रभागामध्ये सर्वात मोठं लसीकरण केंद्र हे आम्ही उभारलं. बाळासाहेब ठाकरे उद्यानाच्या शेजारील ज्येष्ठ नागरिक हॉल जो आहे तिथे जवळजवळ रोज शेकडो लसी ह्या लोकांना दिल्या जात होत्या.
नक्कीच ताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या आईचे कार्य तसेच त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज मुलगी देखील करत आहेत. तर हा जो त्यांनी केलेला कार्य आहे त्याबद्दल ताईंचे देखील धन्यवाद आणि त्यांनी नाशिक लोकशाही न्यूजला माहिती दिल्याबद्दल त्यांच्या सर्व टीमचे धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news.